झाले पाहिजे एवढं लक्षात घ्या थोडंसं.
काय करणार, टेन्शन न घेऊ. मग तुम्ही पण डान्स करणार ना? करणार ना? इनके लिए फिर एक बार जोरदार ताली होना चाहिए.
माझं नाव मुरारी महाले, प्रॉपर संभाजीनगरच असतो. आज आमची जी ऑर्गनायझेशन आहे M I life marketing global private limited, team dynamic इव्होल्युशनच्या हेडवर आणि I T C lady Jayashree Bondre मॅडमच्या अ, अध्यक्षतेखाली आजचा जो काही प्रोग्राम आहे जागतिक महिला दिनाच्या निमित्त, तर संभाजीनगरमध्ये हा खूप चांगल्या लेवलला पार पडतोच आहे. सोबतच आज आजच्या कार्यक्रमाला नियर अबाउट जर बघितलं तर आठशे ते हजार महिलांचा प्रोग्राम आपण आज ऑर्गनाईज केला आहे, ज्याच्यामध्ये ह्या महिलांना महिला सशक्तीकरण, वुमन एंटरप्रिनियरशिपवर आजचा हा प्रोग्राम आहे. कारण नुसतंच अं, त्या ठिकाणी ॲज अ एंटरटेनमेंट पर्पज हा प्रोग्राम नाही आहे. या ठिकाणी महिलांना प्रॉपरली मार्गदर्शन केलं जात आहे की फक्त चूल आणि मूल एवढंच आपलं आयुष्य नाही आहे, तर याच्या पलीकडे सुद्धा आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहे आणि याच्यासोबत फॅमिलीला एक फायनान्शियली सपोर्ट आपण कसं करू शकतो हे काम आज आमच्या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि फक्त संभाजीनगर झोन म्हणूनच नाही तर पूर्ण आज महाराष्ट्रामध्ये आमच्या ऑर्गनायझेशन हेडवर, डायनॅमिक इव्होल्युशनच्या ग्रुपच्या हेडवर नियर अबाउट तीस प्रोग्राम आज ऑर्गनाईज होत आहे, ज्या तीस प्रोग्राममधून नियर अबाउट आज पस्तीस ते चाळीस हजार महिला आज या ऑर्गनायझेशनच्या थ्रू एक इंडिव्हिज्युअल लेवलला काम करताय आणि आज चांगल्या लेवलला यशस्वी एक उद्योजिका म्हणून पुढे येत आहे. ज्याच्यामध्ये अशा पण अनेक महिला आहेत ज्या हाऊसवाईफ आहे, ज्या इंडिपेंडेंट डेव्हलपमेंट करताय. खूप साऱ्या अशा पण महिला आहेत ज्या कुठेतरी जॉब करताय, जॉब सोबत आमच्या ऑर्गनायझेशन काम करताय. काही स्वतः ॲज अ बिझनेस वुमन आहे, पण त्या बिझनेस सोबत ते ॲडिशनल वर्क कसं करू शकता, या सगळ्या गोष्टी आज इथे शिकवल्या गेल्या, समजून सांगितल्या गेल्या. आणि त्यासाठी स्पेशल अतिथी म्हणून गुजरातवरनं यमुना नायर मॅडम पण आल्या होत्या, त्याचप्रमाणे ठाण्यावरनं अं, मृणाल फणसलकर मॅडमचा पण वेळ मिळाला होता. आणि आज जस्ट आता ह्या मिनिटाला बोंद्रे मॅडमचं सुद्धा आता मार्गदर्शन चालू आहे. तर ओव्हरऑल आजचा प्रोग्राम सारांश एकच आहे. आमचे ऑर्गनायझेशन पूर्ण भारतात काम करते आणि भारतभरामध्ये जर बघितलं तर महिलांसाठी ॲज अ वुमन एंटरप्रिनियरशिपसाठी खूप मोठ्या लेवलला ऑर्गनायझेशन काम करतीच आहे. जसं आता स्किल इंडियाच्या सुद्धा माध्यमातून आज याच्यावर खूप चांगल्या लेवलला कंपनी ग्रोथ करण्याचं, ऑर्गनायझेशन ग्रोथ करण्याचं काम करते. तर इथून पुढे अशाच या गोष्टी राह- चालत राहणार आहे. त्यासाठी सगळेजण साथ पण देतात आणि त्या साथीतूनच हे प्रोग्राम यशस्वी होते मॅडम.
आपलं नाव, पद?
माझं नाव मुरारी महाले आणि मी कॉन्टिनेंटल टीम कॉर्डिनेटर म्हणून एम I L F L organisation सोबत आज वर्क करतोय.
आहे आणि खरंच हा जो प्लॅटफॉर्म आहे तर मी की खरंच की आज जसं मी बोलते, माझ्या वडिलांना बिझनेस स्टार्ट केला, माझ्या आईने बिझनेस स्टार्ट केला आणि मी तुमच्यासमोर बोलते, तुम्ही एक डिसिजन घ्या.